आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती, ज्या ज्यांच्यामुळे आज महिला इथं उभ्या आहेत आणि महिलांचा जो हक्क सन्मान मिळतो आणि शिक्षण हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ते घेतात आणि म्हणतात की महिला शिकली म्हणजे संपूर्ण कुटुंब शिकल्यासारखं. तर आपल्या इथं एक महिला आहे, त्यांनी आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अभिवादन करत आहे. तर काय म्हणायचं आहे आजच्या दिवशी तुम्हाला? आज दोन हजार पंचवीस आहे,
अ, माझं नाव प्रफुल्ला मोतलिंग. आज सावित्रीबाई फुलेच्या जयंतीनिमित्त आज आम्ही सगळेजण मिळून इथं अभिवादन करायला आलेलो आहे. आज सावित्रीबाईंनी जे आम्हाला हक्क दिला आहे, जे जगामध्ये मान सन्मान दिला आहे, त्यासाठी आम्ही खूप म्हणजे खूप त्यांचं म्हणजे किती कौतुक करावं सावित्रीबाईंचं सांगता येणार नाही. पण आज आम्ही जे इथं उभं आहे, आम्ही सगळ्या महिलांना जे प्रत्येक अ, घटनेत म्हणा, शिक्षणात म्हणा, जे त्यांनी आम्हाला अ, पुढं जो अधिकार दिलेला आहे त्याचा आम्ही खरंच मनापासून आभार मानतो. बस.
तर काय म्हणणार आज तीन जानेवारी आणि महिला मुक्ती दिन आणि बाल जे आहे आज दिवस आहे, त्याच्याविषयी आपल्याला काय म्हणायचं आहे? आणि दोन हजार पंचवीस हे आज चालू आहे, महिलांना किती पद सन्मान मिळालेला आहे, वर महिला पोहोचलेल्या आहेत आणि अजून त्यांची किती अधोगती राहिलेली आहे आणि किती प्रगती झालेली आहे?
तर आपण पूर्वीचा इतिहास जर आपल्याला सर्वांना माहिती असेल की पहिले महिलांना शालेयपासून वंचित ठेवले जात होते, महिलांना शा शाळा शिकून दिले जात नव्हते. कुठेतरी सावित्रीबाई फुलेंनी त्यांच्या त्या विरोधात आवाज उचलला आणि पहिली मुलींची शाळा त्यांनी काढली आणि आपल्या भारत देशातील पहिला महिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुलेंना आपण ओळखलं जातो. दुसरा मुद्दा असा की त्यांनी सावित्रीबाई फुलेंनी हे जे महिला विधवा झाल्यानंतर पुनर्विवाह केला जातो ते सावित्रीबाई फुलेंनी भारत देशात पहिला चालू केलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अस्पृश्यतेविरोधात पण त्यांनी लढा दिलेला आहे. आणि आज ज्या महिला, आज तुम्ही बघू शकता की महिला पोलीस आहेत, महिला इंडियन आर्मीमध्ये आहेत, महिला सामाजिक कार्यकर्त्या, महिला पायलट आहे, इवन पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो चालवणारी पण एक महिला आहे. त्याच्यामुळं महिलांचा आज जो काही विकास झाला आहे त्याचं सर्व श्रेय सावित्रीबाई फुलेंनाच जातं. आणि सावित्रीबाई फुलेंना या त्यांच्या दोन हजार पंचवीस आज असून पण आपण त्यांची जयंती साजरी करतो. ही जयंती आपण नेहमी आयुष्यभर साजरी करावी अशी माझी सर्व इथून पुढच्या पिढीला पण विनंती राहील. आणि त्यांचं आज विनम्र अधिवा अभिवादन आम्ही सर्वजण करायला आलो आहे. त्याबद्दल सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
खरं तर आज आपण सर्वजण सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सगळे इथं भेटलेलो आहोत. खरं तर सावित्रीमाईचा जर जीवन संघर्ष बघितला तर संपूर्ण आयुष्य हे संघर्षातच गेलेलं आहे. जे फुले दाम्पत्यांनी जे इथं स्त्री शोषित दलित किंवा जे काही घटक असतील त्यांच्यासाठी जे काम आहे त्यांचं, स्त्री उद्धारकाचं जे त्यांचं काम आहे, असं काम मला वाटत नाही की याच्या अगोदर कोणी केलं आहे. कारण शिक्षणाची कवाडे ही सावित्रीबाईंनी स्त्रियांसाठी उघडी करून दिली. पहिल्या महिला शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका आणि खरा शिक्षण दिन जो साजरा झाला पाहिजे तो सावित्रीमाईच्या जयंतीनिमित्तच साजरा झाला पाहिजे. खरं म्हणजे वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह झाला. महात्मा फुले त्यावेळेस तेरा वर्षाचे होते आणि त्याच्यानंतर तेव्हापासून त्यांनी ज्या संघर्षामध्ये त्यांनी आणि हे दगड धोंडे त्यांनी कुणासाठी खाल्ले, तुमच्या आमच्यासाठी शेण खाल्लं अंगावर, रक्तस्राव व्हायचा, डोकी फुटली, कुठंतरी जाऊन कुठंतरी थांबावंसं वाटतं की माणूस कुठपर्यंत संघर्ष करणार. तर एक वेळेस त्या महात्मा फुलेंना बोलल्या, सावित्री ज्योती बोलल्या की हे रोजच शेण खाणं, रोजच मारहाण आपण कुठपर्यंत सहन करणार. त्याच्यावर महात्मा फुले त्यांना म्हणले की आपण एक काम करू, मी तुला अजून एक लुगडं घेऊन देतो. ते लुगडं ते पॅक करून घेऊन जायचं आणि मुलींना शिकवल्यानंतर ते लुगडं घालून यायचं आणि परत घरी यायचं, परत ते बी शेणात घाण व्हायचं, तेच दोन दुसऱ्या दिवशी न्यायचं. पण जीवन संघर्ष त्यांनी संपवला का? त्यांनी हा संघर्ष थांबवलाच नाही. तो कोणासाठी केला त्यांनी? तुमच्या आमच्यासाठी. आज जे दीनदलित आहे, शोषित आहे, पीडित आहे, या बहुजन संपूर्ण घटकांसाठी जे काम सावित्रीबाईंनी केलंय, त्यांना एकच मुलगा यशवंत, तो बी जो दत्तक घेतलेला मुलगा आहे. सावित्रीबाईंचा ज्यावेळेस मृत्यू झाला त्या मृत्यूचं बी जर आपण जर विश्लेषण केलं तर कोरोना बी काहीच नाही, असा उंदरांपासून होणारा जो रोग प्लेग तो या महाराष्ट्रात पसरला होता आणि त्या रोगाने गावाच्या गावं हे व्हायची. यशवंत डॉक्टर होता, फुले दाम्पत्य हे समाजाचं सेवा करत होतं, सारखं जो पेशंट दिसन आणि हा संसर्गजन्य आजार होता, तरी पण एका महाराच्या मुलांना यशवंतच्या दवाखान्यात नेत असताना सावित्रीबाईंना त्याची लागण झाली, त्याच्यातून त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे जीवन जे सुरुवातीपासून ते मृत्यूपर्यंत सावित्रीमाईंचं जे काम आहे ते फक्त बहुजनांसाठी आहे आणि अ, पूर्ण या संपूर्ण समाजासाठी आहे. त्याच्यामुळं सावित्रीबाईंची फुलेंची जयंती ही आज नाही तर वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस साजरी केली पाहिजे. जसं आपण मध्ये आता म्हणलं आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, तसं महात्मा फुले महात्मा फुले महात्मा फुले आणि सावित्रीबाई सावित्रीबाई फुले, जिजामाता बाबासाहेब आंबेडकर असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असू दे, आमची अस्मिता, आमचा मान, आमचा सन्मान हे सर्व महापुरुषात आहे. एवढं बोलतो आणि धन्यवाद मानतो. जय भारत, जय संविधान.
तर नक्कीच सावित्रीबाई फुले अ, ह्या महत्त्वाच्या महिलांच्या आयुष्यातला एक भाग आहे, अविभाज्य घटक आहे. तर अ, त्यानिमित्ताने Taluka Express चौदा ह्या न्यूज चॅनलकडून देखील अ, सावित्रीबाई फुले यांच्या जन्म अ, यांच्या जयंतीनिमित्त अ, भरपूर भरपूर शुभेच्छा. धन्यवाद.